नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपला रोजचाच जवळपास रोजचाच झालेला जो विषय आहे तो विषय म्हणजे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांचे आता अर्ज मंजुरी होऊन वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आलेले आहेत, परंतु या लिस्टमध्ये वेंडर नसल्यामुळे शेतकरी बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षेत आहेत. असे शेतकरी सारखे वाट पाहतात, सारखे अपडेट पाहत राहतात की कंपनी कधी ॲड होणार आहे. ज्या अशा प्रकारच्या ज्या या संदर्भात या बातम्या आहेत ह्या शेतकरी कायम पाहत राहतात. आता याच संधीचा फायदा जे काही खोट्या बातम्या पसरवणारे असतात हे याच संधीचा फायदा घेतात की शेतकऱ्याला याच गोष्टीची गरज आहे, आपण या बाबतीत जर खोटी जरी बातमी दिली तर शेतकरी ती खरे धरून चालेल. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेमध्ये आधीच शेतकऱ्यांचा संभ्रम निर्माण झालेला आहे आणि त्यामध्ये काही सोशल मीडियामध्ये यूट्यूबवरती वेगवेगळ्या चॅनलकडून वेगवेगळ्या न्यूजकडून वेगवेगळा संभ्रम शेतकऱ्यांमध्ये पसरवला जात आहे. आता शेतकरी मित्रांनो, अशातच कालपासून जी काही एक गोष्ट सोशल मीडियामध्ये फिरत आहे की शक्ती कंपनी जी आहे ही वेंडर लिस्टमध्ये काल ते आज ॲड होणार आहे, म्हणजे आज कंपनी ॲड होणार आहे अशी जी काय गोष्ट आहे ही कालपासून सोशल मीडियामध्ये बऱ्याच ठिकाणी फिरत आहे. मला देखील याबद्दलचे जे काही व्हॉट्सअप मेसेजेस आलेले आहेत. तर आता यामागचे तथ्य आपण जाणून घेणार आहोत की कंपनी खरंच वेंडर लिस्टमध्ये आज येणार आहे का, किंवा येणार असेल तर किती कोटा घेऊन कंपनी या वेंडर लिस्टमध्ये येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या अर्जाला मंजुरी मिळालेली आहे असे शेतकरी आता वेंडर लिस्ट येण्याच्या प्रतीक्षेत आहेत. त्या शेतकऱ्याला वेंडर लिस्टमध्ये कोणती ना कोणती कंपनी ॲड होण्याची उत्सुकता लागलेली आहे. यामुळेच शेतकरी मित्रांनो, कालपासून जे काय असेल सोशल मीडिया, व्हॉट्सॲप असेल, WhatsApp Group असतील, काही यूट्यूब चॅनलवरती देखील आपण पाहिलं की शक्ती कंपनी जी आहे ही वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहे, ती पण आजच्या आज वेंडर लिस्टमध्ये ही कंपनी ॲड होणार आहे अशा प्रकारची माहिती बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्याला देण्यात आलेली आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, जेव्हा आम्ही कंपनीशी संपर्क केला किंवा कंपनीच्या एच आरसोबत संपर्क केला, त्यांच्याकडून असे कळाले की आजची आज कंपनी ॲड होणार नाही, कंपनी नक्कीच ॲड होईल, दहा पंधरा दिवसामध्ये कंपनी ॲड होऊ शकते, परंतु आजची आज ही कंपनी वेंडर लिस्टमध्ये ॲड होऊ शकत नाही. आता यामध्ये जरी दहा पंधरा दिवसामध्ये ॲड होणार आहे, परंतु आता ही कोणकोणत्या जिल्ह्यासाठी ॲड होईल, तर शेतकरी मित्रांनो, जे काय आहे आता हे जे काय पोर्टल आहे या पोर्टलवरती कंपन्यांसाठी सरकारकडून प्रेफरन्स नंबर देण्यात आलेले आहे किंवा प्र जिल्ह्यासाठी प्रेफरन्स देण्यात आलेले आहे. तुम्हाला कोणता जिल्हा प्रेफर करायचा आहे तो तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला कोणता जिल्हा काम करण्यासाठी सोपा आहे तो तुम्ही निवडून फक्त त्याच जिल्ह्यासाठी तुमचा कोटा उपलब्ध करू शकता. असे ऑप्शन सरकारने कंपन्याला दिलेले आहे. त्यामुळे कंपनी त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना ज्या जिल्ह्यामध्ये काम सोपे जाईल त्यानुसार तो कोणताही जिल्हा निवडून त्या जिल्ह्यासाठी हा कोटा उपलब्ध करू शकतात. त्यामुळे ज्या शेतकरी मित्रांना माहिती मिळालेली आहे की आज आजच्या आज वेंडर लिस्टमध्ये शक्ती कंपनी येणार आहे, अशा शेतकऱ्यांनी या अफवाला बळी पडू नये, कारण आजच्या आज या वेंडर लिस्टमध्ये कंपनी येणार नाही. कंपनीकडून सांगण्यात आले की कंपनी शंभर टक्के येणार आहे, परंतु याला आठ पंधरा दिवस दहा पंधरा दिवस लागू शकतात. त्यामुळे असल्या कुठल्याही अफवावर शेतकरी मित्रांनो बळी पडू नका, असल्या कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन प्रकारच्या शेतकरी योजनांच्या माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.